नाक दाबलं तरच तोंड उघडतं. अन्याय निवारण समितीच्या आवाजानं नगरपंचायत प्रशासन झालं जागं. बांधकाम पाहणीत आढळून आल्या गंभीर त्रुटी. आता दोषींवर कारवाईची केली जाते अपेक्षा.
आजरा शहर अन्याय निवारण समितीने उठवलेल्या शहरातील निकृष्ट आरसीसी बांधकामाविरोधातील आवाजाची अखेर नगरपंचायत प्रशासनाने दखल घेतली आहे. त्यांनी येथील साई कॉलनीत सुरू असलेल्या आरसीसी बांधकामाची पाहणी केली. या पाहणी दरम्यान अनेक त्रुटी उघडकीस आल्या असून आता दोषींवर कारवाई कधी होणार याकडेच लक्ष लागलं आहे. प्रशासनाने केलेल्या पाहणीतील त्रुटींमध्ये साई कॉलनीतील गटारांना चुकीचा उतार देण्यात आलेला असून त्यामुळे पाण्याचा निचरा नीट होणार नाही. याशिवाय आरसीसी जाळी चुकीच्या पद्धतीने बांधण्यात आली असून त्याचा संरचनात्मक दर्जा संशयास्पद आहे. तसेच वापरण्यात आलेले पीसीसी कॉन्क्रीट देखील निकृष्ट दर्जाचे आहे. विशेष म्हणजे सदर काम कोणत्या ठेकेदाराकडून सुरू आहे हे विचारण्यात आलं असता सदर ठिकाणी काम करणारा ठेकेदार आणि प्रत्यक्ष मंजूर ठेकेदार वेगळंच असल्याचं समोर आले आहेत. यामुळे कामाच्या प्रामाणिकतेबद्दल गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. या पार्श्वभूमीवर नगरपंचायत प्रशासनाने आता तरी योग्य ती पावले उचलून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी समितीने यावेळी पुन्हा एकदा केली आहे. या पाहणी दरम्यान अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे, उपाध्यक्ष गौरव देशपांडे, पांडुरंग सावरतकर, वाय बी चव्हाण, नगरपंचायतचे अभियंता श्री बैल, प्रदीप नाईक तसेच साई कॉलनीतील नागरिक उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.